नमस्कार, टॉप 18 न्यूज या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी अर्थात बकासूर. सध्या बकासूरबद्दल अनेक घटना या घडत आहेत. बकासूरने अनेक मैदानं या मागच्या काळामध्ये मारलेले आपण पाहितले. जवळपास 11 ते 12 वेळेस बकासूर हा हिंदकेसरी किताब घेऊन विजयी झालेला आहे. हे सगळे श्रेय बकासूरचे मालक, त्याचबरोबर मुळशेठ धुमाळ यांचे सहकारी, अर्थात बकासूरचे मालक यांचे सहकारी मित्र यांच्या नियोजनामुळे या गोष्टी आत्तापर्यंत घडल्या. तब्बल 11 वेळेस बकासूर हा हिंदकेसरी झालेला आहे. परंतु काही व्हिडिओ सध्या यूट्यूबवरती प्रसारित होत आहेत, ते म्हणजे बकासूरला मोठी किंमत आली, तब्बल 10 कोटी रुपये देण्यास एक गाडा मालक तयार आहे असं सांगण्यात येत आहे. परंतु बकासूरच्या जवळचे अत्यंत म्हणजे मुळशेठ धुमाळ यांच्या जवळ अत्यंत जवळचे मित्र त्यांना विचारलं, ते म्हणाले की ही पूर्णपणे अफवा आहे. मुळशेठ धुमाळ कोणत्या प्रकारचा व्यवहार हा बकासूरचा करणार नाही. बकासूर धावू अगर ना धावू, येणाऱ्या काळामध्ये बकासूर जरी नाही धावला तरी मुळशेठ धुमाळ बकासूरला विकणार नाहीत असं त्यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे या अफवावरती कोणीही विश्वास ठेवू नये.